भाजी आणणे हा जो प्रकार आहे हा 2 वर्षापासून चाललेला आहे. तर आमची मागणी अशी येते तर बुवा हे किचन सेंटर बंद झालं पाहिजे, जसं पहिलं होतं असं चालू झालं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये लोकांच्या कार्य आता सगळ्या संघटना आहेत, बिरसा ब्रिगेड आहे, कम्युनिस्ट सगळे, मी आहे, अन्यथा सगळेच आहेत, सगळ्यांचीच अशी मागणी आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
सर धन्यवाद, तुम्ही इथपर्यंत आलात. मला पहिली गोष्ट आणि सर्व पत्रकार बंधूंचे धन्यवाद. मगाशीच मिटिंग झाली, त्यांनी हा देखील हा मुद्दा लावून धरलेला आहे. मी आल्यापासून हे बघतोय, तुमच्या सगळ्यांची प्रकर्षाने मागणी आहे की सेंट्रल किचन तिथं तुम्हाला नको आहे. तर ही मागणी मी शासनापर्यंत सादर करून देतोय की ही काय त्याच्या पाठीमागची भूमिका काय त्यांची, सेंट्रल किचन का नको, काय काय कोणत्या कारणास्तव तिथं नको, ते तिथे काय अडचणी येत आहेत, त्या सर्व त्यात मी मेन्शन करतो. तो रिपोर्ट्स मला तयार करायला वेळ लागणार आहे. मगाशी मी त्यांना सांगितलं की मी त्यांच्याकडून एक तास मागून घेतो, म्हणलं मला एक तास ते 1.5 तास मला रिपोर्ट करायला लागेल.
नाही.
पण इन बिटवीन ऐका सर, आता आता ऐका, इन बिटवीन तुम्ही पण आला म्हणून तुमच्याशी चर्चा करायला आलो.
ठीक आहे सर, तुम्ही रिपोर्ट तयार करा.
हा. हा.
पण आमचं म्हणणं आहे किचन सेंटर चालू ठेवायचं का बंद ठेवायचं नंतरचा प्रश्न आहे.
हा.
पण ज्यांनी चूक केलं, जे आळ्या निघाल्या त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे चौकशी अधिकारी म्हणून?
त्यांच्यावर येस, त्यांच्यावरही कारवाई होणार सर, त्यांच्यावरही कारवाई होणार.
हे बघा, उद्या किचन सेंटर चालू ठेवायचं का बंद करायचा तो शासनाचा प्रश्न आहे. कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी घ्यावा लागेल, शासनाला ते धोरण ठरवावं लागेल, तो त्यांचा प्रश्न आहे.
येस सर.
हे काय पिवंचन तुमच्या हातातलं नाही.
नाही,
तुम्ही आता इथं अशी तक्रार आल्यानंतर तुम्हाला एटीच्या ऑफिसने चौकशीसाठी इथपर्यंत पाठवले, प्रकल्प अधिकारी इथं आहे आणि म्हणून माझा तुम्हाला थेट सल्ला आहे की बुवा तुम्ही आता या संदर्भामध्ये जिथं आळ्या किडे मुलांनी खालेत, ज्याने चूक केले, ज्याने किडा आळ्या खायला घातल्यात त्यांना तुम्ही काय शिक्षा करणार आहे किंवा काय कारवाई करणार आहे?
कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
हे बघा, मी आता पीओ साहेबांची तुमची स्पष्ट बोलतो, हा प्रस्ताव तुमचा वर जाऊ द्या. मी उद्या मंत्रालयात जाणार आहे. गावित साहेबांचं माझं मंत्री महोदय फोनवर बोलणं झालेलं आहे आणि तुम्हाला माहित आहे साहेबांचे माझ्यासोबत कसे आहेत. त्याच्यामुळे मी साहेबांचा हा प्रश्न मांडणार आहे का गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक वेगवेगळ्या संघटनेची लोक मागणी करतात तरी त्यातला कोणी दाद देत नाही. तर गावित साहेब तुम्ही कमीत कमी 2 महिने राहिले, त्या 2 महिन्यामध्ये जर हा निर्णय केला तर त्याचा फायदा तुम्हाला होईल, जर नाही केला तर त्याचा तोटा पडेल. कारण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाची किती लोकसंख्या, किती आश्रमशाळा, किती काही सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या कागदावर आहे. परंतु इथं आम्ही खरं तर जे बघतोय ना तेच नाही. आता ती भाकरी असते ते अगोदर भाजतात नंतर त्याला लावतात.
तेल लावून भाजली पाहिजे.
नाही सापडलं किंवा दिसलं त्यावेळेस ठीक आहे, पण रोज काय अवस्था होत असेल. आणि खऱ्या अर्थाने आम्ही सुद्धा त्याचा त्यावेळेस समर्थन केलं होतं किचन सेंटरचं. त्याचं कारण सुद्धा असं होतं, मी स्वतः आता माजी ZP सदस्य या कमिटीचा मेंबर होतो, या कमिटीचा मागच्या वेळेला जिल्हा नियोजन कमिटीवर पण होतो आणि मी आश्रमशाळेतून शिकलेला विद्यार्थी आहे. त्यानंतर शासकीय वसतिगृहात, त्यामुळं आश्रमशाळा, वसतिगृह हे सगळी बाबी मला माहिती आहे, कसं चालतं, काय केलं जातं, सगळ्या गोष्टीची स्वतः जाणीव आहे, कारण त्यातून मी गेलेलो आहे. मी साहेबांना
तुमचं फक्त म्हणणं सांगा, तुम्ही काय करणार?
हा, तर माझं सुद्धा
आम्हाला ऐकू द्या.
एका पहिलेच एका ह्याच्यात सांगतो की जी घटना घडलेली आहे आताच्या सध्या कालच्या घटनेची, त्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
PO साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आमचंही तेच आहे. आम्ही जी काही प्राथमिक चौकशी
नाही, एक मिनिट.
हे बघा, एक मिनिट, त्यांना बोल ना आपण.
प्राथमिक चौकशी केली आम्ही, वरिष्ठ कार्यालयाला रिपोर्ट सगळं पाठवलेला आहे. त्यानुसार साहेब
हे बघा साहेब, आता इथं पत्रकार मित्र आहेत, तुमच्या परवानगीने आम्ही हे सगळं करतोय.
हो.
तुम्ही वरील अधिकारी आहात, तुम्हाला आम्ही रिस्पेक्ट देतोय. आमची मागणी काहीच नाही बाबा, ते किचन सेंटर चालू ठेवायचं का बंद करायचं तो प्रश्न शासनाचा आहे, मंत्री महोदयांचे. फक्त आता जे आळ्या निघाल्यात हे तुमच्या हातामध्ये पंचनामा करणे किंवा त्याच्यावरती कारवाई करणे.
नाही, या सेंटरवर सुद्धा आहे ना, याच्यावर सुद्धा काय याच्यात व्हायला पाहिजे, कारण ही सिस्टीम हे काय होतं, हे तुम्ही आता काय होतं, याच्यातून आता गाड्यामधून पाठवतो तेवढं ती सिस्टीम आहे का ऍक्टिव्ह?
नाही, नाही, माझा मुद्दा
तेवढ्या कुल याच्यामध्ये पाहिजे ते सिस्टीम
साहेब, आता इथून कोटमुद्यावरून खिरेश्वरला जेवण पोहोचायचं किंवा वर आजोळला जेवण पोहोचायचं, खिरेश्वरला जेवण पोहोचायचं.
हा, ती कुल सिस्टीम आहे.
इथून कधी निघणार, कधी जाणार? आपण जर घरामध्ये सकाळचं आपल्या घरच्या कुटुंबाने जेवण केलं, सकाळी जर जेवण केलं ते 8 वाजता आणि ते आपण जर 2 वाजता जेवलं ते गार होऊन जाणार. चपाती अशी तोडता येत नाही, कडक होते ना. आणि ह्या चपातीचं कसं आहे, आपण कसं बुवा ते पहिले जुनी माणसं त्या हाडीला निवड दाखवायची चमकी.
जुन्या सिस्टीम मध्ये सुद्धा साहेब काय केलं जातं ते मला माहिती आहे की अखलं इतकेच तुम्ही तांदूळ घ्या, इतकीच डाळ भात घ्या आणि एवढं भागून घ्या. अक्षरशः त्यावेळेस सुद्धा ती परिस्थिती होती. अडचणीच्या शाळा आहे ना,
हा,
हो, गोल साहेब.
तिथं सुद्धा तसं केलं जायचं.
आम्ही बोलण्यापेक्षा आम्ही बोलण्यापेक्षा ना आम्हाला वेळ कमी आहे.
त्यामुळे याचा स्वीकार केला आम्ही.
तुम्ही सांगा. आम्हाला पुढं सगळे खिरोशर असं झाले, फुलबाल एकीका आणि पाणी झाल्या बाजूकच, म्हणजे हा शासनाचा खर्च आहे ना.
हा शब्द दिला ना की कुणालाही पाठीशी
घालणार नाही. ओके. आणि साहेब तुम्ही पण इथं आता तुम्ही प्रकल्प अधिकारी म्हणून तिथं आहात, तुमचा आम्ही सन्मान ठेवतो. पण मला त्याचं पण मी आता ती वरून चौकशी येणार आहे मंत्रालयातून, त्या आश्रमशाळेचा आजनवळ्याच्या चोरी गेलेला माल, त्या फरशा बिरशा सगळं त्या मुख्याध्यापकांनी ती बदली नाही, ती कारवाई झाली पाहिजे. तो माल आमचा नेला परत आला पाहिजे. पहिली कशी चौकशी मागवते, ज्यांनी तक्रार केले त्या शालेय समितीचा अध्यक्ष त्याचे जबाब घेतले पाहिजे. शालेय समितीच्या 11 लोकांनी सर, 11 लोकांनी नोटरी करून दिली तुम्हाला इथं. ATGला दिले, मंत्री महोदयांना दिले, नाशिकला दिले आणि सर नोटरी करून देतो.
स्क्रॅप सुद्धा असंच झालं.
एक मिनिट, तर तुम्ही शालेय समिती अध्यक्ष काय नेमलाय? जर मुख्याध्यापकाच्या सहीने सगळी बिलं शासन खर्च करताय, तो तो काही सोम्यास म्हणून का?
नाही, बरोबर आहे.
शालेय समिती अध्यक्षाला पूर्ण अधिकार आहे. दोघांच्या नावाने जॉईंट खाता असतं. हा अगोदरच चेक आहे तुमचे मुख्याध्यापक, म्हणजे मुख्याध्यापक त्या त्या शाळेचा मुख्यमंत्री झालाय. शालेय समिती काय? तर ठीक आहे, ती पण चौकशी येईल. मी परत एकदा साहेब तुम्ही इथं आलात, आमचं ऐकून घेतलं, आमचं मागणी एवढीच राहील का रितशीर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई झाली नाही तर आदिवासी वादाचं आंदोलनाचं 10-5 लोक तर नाही, 2000 लोक हापीटला जायला घालतील. हापीच्या बाहेर तुम्हाला पडता येणार नाही, हा माझा इशारा आहे.